नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. जपानमधील आंतरराष्ट्रीय उद्योग परिषदेचं उद्घाटन संपन्न, नामदार उदय सामंत यांची उपस्थिती. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत सुरू राहणाऱ्या श्री दुर्गा माता दौडला रत्नागिरीत प्रारंभ. आणि रत्नागिरी जिल्ह्यात नवरात्रोत्सवाला प्रारंभ. भक्तिमय वातावरणात दुर्गा मातेची करण्यात आली प्रतिष्ठापना. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. जपानच्या ओसाका शहरात सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय उद्योग परिषद आणि प्रदर्शनात महाराष्ट्र पॅव्हेलियनचं उद्घाटन महाराष्ट्राचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडलं.
Sir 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 Samant साहेब, सामंत साहेब, मॅडम तिरक्या, मॅडम तिरक्या, पुढे नको, पुढे नको, पुढे नको, कॅमेरा पाठी घे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात पाच ट्रिलियनची आर्थिक व्यवस्था बनेल. देशाच्या आर्थिक घोडदौडीमध्ये सिंहाचा वाटा हा महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र राज्य स्वतः एक ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवून देशात सर्वाधिक बलाढ्य राज्य बनेल असं मत उदय सामंत यांनी व्यक्त केलं.
नाही, हा आंतरराष्ट्रीय एक्स्पो आहे, त्याच्यामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली इंडिया पॅव्हिलियन देखील आहे आणि या पॅव्हिलियनमध्ये पुढचे पंधरा दिवस महाराष्ट्र पॅव्हिलियन देखील असणार आहे आणि त्याचं उद्घाटन मराठमोळ्या पद्धतीने इथल्याच मंडळींनी केलं, हे सगळ्यात आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आम्ही सगळे निमित्त आहोत. मी देखील उद्योगमंत्री म्हणून इथं आलो आहे. आमचे उद्योग विभागाचे सचिव माझ्यासोबत आहेत, सी ओ सोबत आहेत. हे आम्ही फक्त इथं आल्यानंतर आम्हाला असं जाणवतं आहे की मी निमित्त म्हणून आलो आहे, पण ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची संस्कृती जगभराला दाखवण्याचं काम इथल्याच मराठी माणसांनी केलं त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद दिले पाहिजेत. आणि त्यांच्याच उपस्थितीत साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही पॅव्हिलियनचं उद्घाटन करणार आहोत.
सर, अ, उद्योग वाढण्याचा हा एक महत्त्वाचा उद्देश आहे, किती फायदा होईल?
नक्कीच फायदा होईल, कारण महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतातल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही काय काय केलं आहे हे शोकेस देखील आम्ही केलेलं आहे. तिथनं अनेक प्रकल्प आम्ही कशा पद्धतीनं, मग टुरिझम असेल, आमचा उद्योग विभाग असेल किंवा अन्य क्षेत्र असतील, हे देखील आम्ही शोकेस केलेले आहेत, प्रेझेंट केलेले आहेत. त्याच्यामुळे याचा फायदा जगभरातले इंडस्ट्रियलिस्ट इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये करतील याची खात्री आम्हाला सगळ्यांना.
आंतरराष्ट्रीय उद्योग परिषदेत एकशे पन्नासहून अधिक देश सहभागी झाले असून जागतिक गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र केंद्रबिंदू ठरणार आहे.
मॅडम उस साइड से, मॅडम मॅडम उस साइड से, उस साइड से. हाँ.
सर, ये हमारे सर ये पाँच लाख येन का प्रोडक्ट है. ये यूपी से है सर, हमने एक पीस बेचा है.
यहाँ पर और ये बहुत डिमांड में है। म्यूचुअल फंड कंपनी के प्रेसिडेंट, वाइस प्रेसिडेंट, मिनिस्टर ऑफ जापान है, वो आकर सर इसको देखते हैं, स्पेशल अपॉइंटमेंट लेकर। Five lakh yen yen three lakh rupees, three lakh rupees.
T E T परीक्षेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्याचिका दाखल करण्यात येणार असल्याची माहिती अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष दिलीप देवळेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
विषय असा आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक निर्णय पारित केला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय, तर खुर्ची घ्या ना तुम्हाला. न्यायालयाने असं सांगितलंय की देशामध्ये प्राथमिकपासून माध्यमिकपर्यंतच्या शिक्षकांना टी ई टी परीक्षा लागू होईल. याच्यामध्ये खरं तर एका संस्थेने एक केस दाखल केली होती, अल्पसंख्याक संस्थेने, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की अल्पसंख्याक संस्थांसाठी काही विशिष्ट नियम आणि काही अटी ह्या शिथिल केलेल्या आहेत, पण त्या अटी आणि त्या अनुषंगाने आम्ही शिक्षक भरती केलेली आहे. या केसचा आधार घेऊन सुप्रीम कोर्टाने असा डिसिजन दिलाय की जे लोक सेवेत आहेत त्या सगळ्या लोकांना टी ई टी परीक्षा ही अनिवार्य केली, म्हणजे कंपल्सरी केली आहे. आता याच्यामधून सुप्रीम कोर्टाने फक्त पाच वर्षे ज्यांना सेवेचे आहे त्यांना टी ई टी पासून वगळलंय आणि त्याच्यामध्ये प्रमोशन जर त्यांना हवं असेल पाच वर्ष शिल्लक असलेल्या लोकांना तर मात्र टी ई टी द्यावी लागणार आहे. दुसरा पार्ट असा आहे की कायद्याच्या अनुषंगाने हा निर्णय झाला आहे, त्यामुळे कायदा हा सगळ्यांना बंधनकारक आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे म्हटल्यानंतर तोही बंधनकारक आहे. आमचं म्हणणं याच्यातलं असं आहे, संघटना म्हणून आपण अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ ही भारत भारताच्या दे देश पातळीवर चालवणारी ही संघटना आहे, तिची आमची ब्रँच आहे महाराष्ट्र अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ. तर देश पातळीवर आपली भूमिका अशी तयार झाली आता की सर्वोच्च न्यायालयाला पुनर्विचार याचिका करून विनंती करायची आहे की याच्यामध्ये अनेक लोक सफर होत आहेत की ज्या लोकांनी साधारणपणे अठरा वर्षांपासून ते पंचवीस वर्षांपर्यंत नोकऱ्या केल्या, असे लोक सगळे याच्यामध्ये सफर होणार आहेत. कायदा आला दोन हजार नऊला आणि अंमलबजावणी दोन हजार पंचवीसमध्ये डिसिजन झाल्यानंतर करणार. तर यापूर्वी ज्या लोकांचे ही परीक्षा ज्यांना नव्हती नोकरी देण्यासाठी, तर त्या लोकांना स्थानिक स्तरावर किंवा राज्य स्तरावर काही परीक्षा होत्या, त्या घेऊन त्यांनी त्या नोकरीमध्ये आलेल्या आहेत. तर ह्या लोकांना त्या सर्वोच्च न्यायालयाने त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्या लोकांना रिलॅक्स करावं की जेणेकरून त्यांची नोकरी आता साधारणपणे पंचवीस वर्ष म्हणजे अठरा वर्षापासून ते पंचवीस सव्वीस वर्षापर्यंत झाली आहे. या लोकांना रिलॅक्स करणं जास्त गरजेचं आहे.
शिवप्रतिष्ठापरा हिंदुस्थानच्या वतीने श्री दुर्गामाता दौडला शहरातील मारुती मंदिर इथं संतोष तावडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि ध्वजाला पुष्पहार घालून प्रारंभ झाला. आजची दुर्गामाता दौड मारुती मंदिर माळनाका, श्री व्याघ्रेश्वरी अंबामाता मंदिर, के सी जैन नगर, एकता मार्ग, मारुती मंदिर या मार्गे घेण्यात आली.
आजपासून सुरू झालेली श्री दुर्गामाता दौड विजयादशमीपर्यंत अर्थात दसऱ्यापर्यंत शहराच्या विविध भागात मार्गक्रमण करणार आहे. घटस्थापना ते विजयादशमी अर्थात दसरा या कालावधीत सुरू असणाऱ्या या श्री दुर्गामाता दौड उपक्रमात सर्व हिंदूंनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं, तसंच दौड मार्गातील माता भगिनींनी औक्षण करण्यासाठी बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रत्नागिरीतर्फे करण्यात आलं. रत्नागिरीतील श्री देवी भगवती मंदिरात यंदाचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा होत आहे. पहाटे देवीला रूपे परिधान करण्यात आली तर दुपारी बरोबर बारा वाजता देवीची घटस्थापना संपन्न झाली. यावेळी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. रत्नदुर्ग किल्ल्यावरील श्री भगवती मंदिरात तेवीस सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर दरम्यान दररोज भजन, कीर्तन आणि पाठ वाचन होणार असून सत्तावीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता ढोलवादन स्पर्धा रंगणार आहे. तीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा ते तीन या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर एक ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता कुमारिका पूजन आणि घट उचलण्याचा सोहळा पार पडणार असून रात्री बारा वाजता पारंपरिक गोंधळ साजरा होणार आहे. तसंच दोन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी पाच वाजता सोनं लुटण्याचा कार्यक्रमानं नवरात्रोत्सवाची सांगता होईल. श्रीदेवी भगवती मंदिर समितीनं भाविकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन आणि धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे.
नमस्कार. आज आपण रत्नदुर्ग किल्ला भगवती देवी आज नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आहे आणि घटस्थापने आज आज रोजी नवरात्राची सुरुवात झालेली आहे, घटस्थापना झालेली आहे. ह्याच्या पुढे आता रूढी परंपराप्रमाणे आपले जे काही सण आहेत हे सण आपल्या ह्या पारंपरिक मंदिरामध्ये क केले जातात. त्याप्रमाणे आज नवरात्रीचा पहिला दिवस घटस्थापना आज झालेली आहे आणि इथून पुढे आता विविध प्रकारचे नवरात्रीचे देवी भगवतीचे जे उत्सव आहेत हे उत्सव वगैरे त्या ठिकाणी परिपूर्ण होणार आहेत. काही भजन कीर्तन मंडळ आहेत, ती विविध प्रकारची भजनं, महिलांची भजनं वगैरे त्या ठिकाणी पारंपरिक कार्यक्रम होणार आहेत. पारंपरिक सांस्कृतिक परंपरा आपली जपली जाते, त्या पद्धतीप्रमाणे इथले कार्यक्रम होतात. आज अध्यक्ष सुधाकर मोंडकर, आज ट्रस्टी श्रीकांत सारंग उपाध्यक्ष आणि ट्रस्टी दळवी हे आपल्या इथे आता आपल्याला काही इथे आलेले आहेत आणि आता मानकरी गावकऱ्यांच्या हस्ते पुढे आता विविध प्रकारचे कार्यक्रम नवरात्रीचे नऊ दिवस होणार आहेत. आता नवरात्रीचे रूप देवीवर चढलेलं आहे आणि घटस्थापनेची सुरुवात झालेली आहे. आता सर्व भक्त मंडळींना ज्याची आज श्रद्धास्थान आहे, आदिशक्ती भगवती म्हणून आज रत्नागिरीची रत्नेश्वरी म्हणून ही ओळखली जाते, तर सगळ्या नागरिकांना भगवती मंदिर पब्लिक ट्रस्टतर्फे अध्यक्ष सुधाकर मोंडकर आणि त्यांचे सर्व सहकारी ट्रस्टी यांनी आवाहन करतायत की सर्व भाविकांनी या दर्शनाचा दसरा होईपर्यंत लाभ घ्यावा.
रत्नागिरीसह जिल्ह्यात नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. या नवरात्रोत्सवात विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांबरोबरच दांडिया, रास आणि गरबा नृत्यानं तरुण तरुणी थिरकताना दिसणार आहेत. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दुर्गा मातेची प्रतिष्ठापना करण्यात आली असून नवरात्रोत्सव शांततेत साजरा करण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
घटस्थापनेच्या दिवसापासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत असल्यानं या निमित्तानं सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळं तसंच विविध मंदिरं खाजगी घरांमध्ये दुर्गा प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. या उत्सवात भजनं, फुगड्या, रास दांडिया, नृत्य रास क्रीडा, वेशभूषा असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसंच विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. आणि आता रत्नागिरीसह ग्रामीण भागातील देवी आगमन मिरवणुकीची क्षणचित्र खास के टी व्हीच्या दर्शकांसाठी.
घटस्थापना आहे. देवीचे इथे मोठ्या उत्साहाने आगमन झाले आहे. आपण महिला ज्या उत्सवाची मोठ्या आतुरतेने वर्षभर वाट पाहत असतो, तो नवरात्र उत्सव आजपासून सुरू होतोय. हे नऊ दिवस आपण देवीची पूजा अर्चना करतो आणि दांडिया खेळून हे दिव नऊ दिवस अत्यंत आनंदाने साजरा करतो.
आजपासून नवरात्री उत्सव सुरू होतो. आज आमच्या येथे दुर्गा मातेचे मोठ्या उत्साहाने व आनंदाने आगमन झाले आहे. तरी आम्ही नऊ दिवस महिला नऊ रंगाच्या साड्या व नऊ दिवस नऊ प्रकारचे वेगवेगळे नैवेद्य आम्ही देवीला अर्पण करतो आणि नऊ दिवस आम्ही वेगवेगळे कार्यक्रम इथे साजरे करतो.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जपानमधील आंतरराष्ट्रीय उद्योग परिषदेचं उद्घाटन संपन्न, नामदार उदय सामंत यांची उपस्थिती. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत सुरू राहणाऱ्या श्री दुर्गा माता दौडला रत्नागिरीत प्रारंभ. आणि रत्नागिरी जिल्ह्यात नवरात्रोत्सवाला प्रारंभ. भक्तिमय वातावरणात दुर्गा मातेची करण्यात आली प्रतिष्ठापना. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.